तर राम राम मंडळी, आज आहे आपला दिवस 14वा. तर आज आपण मित्रांनो लसण पेरणीसाठी पूर्वी मशागत कसे करतात ते बघणार आहोत. तर हे घेतलेलं आहे मित्रांनो एक फावडं आणि आता आपण या रोटावेटर मारलेलं आहे शेतामध्ये. आपल्याला करायचं आहे लसूण पेरणी. तर चला दाखवतो तुम्हाला आता हे कसे याच्यामध्ये बारे करतात. तर नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही आपला एक सस्ता जुगाड आपण ट्रायपॉड बनवलेला आहे मित्रांनो. त्याला एक मित्रांनो म्हणजे हे रिकामी झालेली औषधीची बॉटल आपण कापलेली आहे, त्याला तार बांधला, त्याला फक्त ते दोन काड्या. मित्रांनो हे आपले ट्रायपॉड तयार. तर यालाच आपण मोबाईल लावून मित्रांनो आपली व्हिडिओ शूटिंग आजपासून चालू करणार आहे. तरी मित्रांनो आजपासून हा आपलाच एक नवीन साथीदार ट्रायपॉड. चला तर भेटू तुम्हाला आता नंतर. हे आपल्याला बारेगिरे वळणार आहे मित्रांनो. आजचा आपला पहिला दिवस बघू शकता तुम्ही. आपलं तुम्हाला पूर्ण डिटेल आता मी नंतर देणार आहोत. आपल्याला ह्याच्यामध्ये पेरायचे आहे मित्रांनो आता मेथी आणि लसण. तर त्याच्यासाठी मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये पूर्ण आपल्याला आता वाफे म्हणजे बारे तयार करायचे आहे, शुद्ध मराठी भाषेमध्ये मित्रांनो बारे. तर चला भेटू तुम्हाला नंतर. आता दाखवताना मित्रांनो याचा उपयोग दाखवतो तुम्हाला असा. हे आपलं मित्रांनो ट्रायपॉड आहे, बघू शकता तुम्ही. हे आपलं ट्रायपॉड तयार झालेलं आहे. याच्यात मोबाईल लावून आपण मित्रांनो आता व्हिडिओ शूटिंग चालू करणार आहे. राम राम. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही आता लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका तोपर्यंत. राम राम मंडळी. सर्वात पहिले आपल्याला हे साईड ओढून घेणार मित्रांनो आता. तसेच मित्रांनो आपल्याला या साईडला पण आता करून घ्यायचे आहे. राम राम मंडळी, आपलं इकडलं बारा पूर्ण झालेलं आहे. आता मनामध्ये आपल्याला हे पाळायचं आहे मित्रांनो बारा. त्याच्यानंतर दोन्हीच्या सेंटरमधून आपण आता बारे तयार करणार आहोत. तर बघा तुम्ही आता कसे बारे तयार करतो मित्रांनो. तरी ज्यांनी अगोदर शेतामधील बारे तयार केलेले त्यांनी आपल्या कमेंटमध्ये सजेशन सांगले तरी चालेल. तर नमस्कार मंडळी, आपले दोन पूर्ण बारे तयार आहे आता. याच्यामध्ये आपण आता उद्या लसण लावणार आहे. तर चला भेटू नंतर.
तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. जय श्री महाकाल, राम राम. जय श्री महाकाल पब्लिक. आणि इथेच आपले व्लॉगिंग सरणार नव्हती, म्हणजेच संपणार नव्हती. तर आपण आता याच्यामध्ये मेथीचे बारे पण ओढणार आहोत. ते बघून घ्या मित्रांनो, ते कसे ओढणार आहेत. ज्याला माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगले तरी चालेल आणि ज्यांना माहीत आहे त्यांनी नक्कीच कळवा कमेंटमध्ये, तुमच्याकडे कसे करतात बारे ते कमेंटमध्ये सांगले तरी चालेल मित्रांनो. आणि ओढत ओढत मित्रांनो, काही मधामध्ये स्ट्रेटपणे आपल्याला ते ओढायची होती, म्हणजे एक नंबर सीध्या सरळ रेषेमध्ये, जसे इंजिनियर्स, the engineer choice, तशीच आपल्याला ते ओढायची होती मित्रांनो. नालीमध्ये मधामध्ये चुकू द्यायची नव्हती, सरळ इकडे ना तिकडे. बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो, चुकल्यास कमेंटमध्ये सांगा. एक मित्रांनो, आपण आता नाली ओढलेली आहे, बघून घ्या तुम्ही पूर्णपणे स्ट्रेट. तसेच आपल्याला मित्रांनो याच्यामध्ये आता चार ते पाच नाल्या ओढायच्या आहे. चला तर भेटू नंतर. थांबा जरा 5 मिनटं बसू द्या, मग करू. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण असे बारे केलेले आहे, आता बघून घेऊ. हे मेथीसाठी बारे आहे मित्रांनो, तिथपर्यंत. आता ते जे आहे मित्रांनो, ते नाली आपल्याला पूर्ण या नालीवर ओढायची आहे. ते पूर्ण नाली झाल्यावर तुम्हाला दाखवतो. जय श्री महाकाल. पूर्ण झाल्यावर तुम्हाला मित्रांनो दिसेलच आता. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. जय श्री महाकाल. हे पूर्ण आपले झालेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दोन बारे तिथपर्यंत केलेले आहे आपण. त्याच्यामध्ये मित्रांनो, आता असे आपल्याला खाचे पाडायचं आहे. हे जे खाचे बघून राहिले मित्रांनो तुम्ही, याच्यामध्ये ते बिवाईमध्ये मित्रांनो वाहून जात नाही, याचा सीन असते, ते वाहून नाही गेली पाहिजे मित्रांनो, त्यासाठी असे आडवे हे करावं लागतात. आणि आपला मोबाईल ट्रायपॉडला लावून मी परत निघलो आपले युद्ध लढण्यासाठी. युद्ध म्हणजेच मित्रांनो शेती. आणि ते एवढे मोठे बारे ओढू ओढू मी पुरा थकलो होतो रे हो, मग काय सांगा तुम्हाला, पण आता दाखवणं तर होतंच, इलाज नव्हता त्याले. तसेच सणानानं पिरी रिरी करता करता ओढले भो. धरकी वळ, धरकी वळ, धरकी वळ. हॅ, ते टेन्शन नसतो घेत ना आपू, धरकी वळ. नमस्कार मंडळी, आजसाठी एवढंच. बाकी आता आपण उद्या बघू. राम राम. राम राम मंडळी, आपलं तेवढंच झाल्यावर मित्रांनो आपण एक वडी कापूस वेचलेला आहे, बघू शकता तुम्ही, हे बघून घ्या, एवढा कापूस झालेला आहे मित्रांनो. आता आपण जाणार आहोत घरी. राम राम. राम राम मंडळी, आपण चाललो आहे मित्रांनो आता हे घेऊन घरी. चला तर भेटू तुम्हाला नंतर. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका.